अरे जे आहे ते मिडियम माल आहे, जे आहे ते मंडी प्रमाणे चालवायचं.
खाली करायचं काय लाव बोल मीडियम.
अरे होता ना, ठीक आहे, मान्य आहे ना, पैसे वाढले तर उलट वाढायला पाहिजे आम्ही म्हणतो.
भाव भाव आहे तर आम्ही कुठं नाही सांगू राहील तुला हा?
वाढले नाही असं नाही, पण ते नियमानं बसताना घ्या ना तुम्ही. जी मंडी चालेल मंडी प्रमाणे, बरोबर आहे का नाही? मीडियम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. सा दुपारचे वाजले आता चार आणि आपण आहोत pimpalgonbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक दिवसेंदिवस आता कमी होत चालली. पावसामुळे बरेच माल डॅमेज झाले, त्याच्यामुळे बाजारभाव परिस्थिती चांगल्या मालाला कशी आणि जे थोडे हलके माल आहे त्या मालांना कशी परिस्थिती, शाहूचे काय रेट आहे एकशे आठ लोकल दुबई एक्सपोर्ट क्वालिटी, त्याच्यानंतर आपले गुवाहाटीचे रेट काय चालले ते मित्रांनो व्हिडिओमध्ये बघितले आपण. सर्व क्वालिटीचे बाजारभाव घेतले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सर्व बाजारभाव याच्यामध्ये बघायला मिळणार आहे आणि स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालत राहतो, लोकलचा, सुपर क्वालिटीचा, त्याच्यानंतर हलक्या क्वालिटीचा, बारीक मीडियमचा, शेवटच्या मालाचा सगळे व्यवहार आपण घेतले. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चॅनलवरती जर अजून नवीन असेल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे अपडेट वेळेवर पोहोचतील. धन्यवाद.
चल जा बस चल.
किती दिली बोनीला? चारशे अकरा रुपये.
ओ यार दस पाँच रुपये मैं दे दूँगा.
लोकलला का एक्सपोर्टला?
ले बोले
गुवाहाटी.
आवाज एच एफ सी.
गुवाहाटी
ले बोले चल जा, ये रख, चल तू इक्कीस ले चल, मैं चल जाऊँ, चल निकाल, चल यार बोनी करी तेरी अभी, चल जा बस.
हो, गुवाहाटी. चल. एकावन्न. नाही, असं वाटत झालं तर सांग तू. ए पाय, ए पाय, वाटत झालं तर सांग चाळीसला.
हाँ बस जा चल निकाल चल. हाँ इक्यावन के हमसे ले ले, पाँच सौ दे देने.
चाळीस पण खाली व्हायचे काय ते सांगा, <laughs> नुसतं वाढून नका देऊ.
हाँ
तू करू राहिला, आम्ही नाही करू राहिलो तसं. मी तुला तसंच बोललो, मग तू करू राहिला तसं म्हणून मी करू राहिलो का भाऊ?
चालीस चार सौ इक्यावन ले ले, पाँच सौ लेने लेने के लिखने का भाव कोई है.
तू चल रे, खाली करू चल आपण पटकन. हे पाय, तू हात संग येतो.
चल मैं चल जा निकाल चल बस चल चल बस चल जा चल निकाल जा मैम ले जाओ तो बटन जा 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 तू निकाल इधर से.
चल लगेच पलटी मार, चल बस. बस लवकर चल.
सुपर क्वालिटी आहे, आर एम नवीन माल आहे सगळा. चारशे एक चारशे अकरा लावली, बघू आता
बोनी करी पहले.
काय लावले आज, काय मागू राहील?
दोनशे एकवीस लावली.
आणि त्या
दोनशे एकतीस मॅडम.
लोकल मीडियम
जाळ्या किती सगळ्या?
तीस झाले ना.
या किती?
ते ते एकच आहे सगळं.
एकच एकच आहे का?
हां, खाली व्हायचं तीन दिली.
खाली व्हायला काय लावायचं तुम्हाला?
किती गेली?
पक्की एक्केचाळीस घ्यायची का? एक्केचाळीस खाली व्हायला. मी स्वतः येऊ राहिलो समोर. एक्केचाळीस पर्यंत पलटी मारायचं, मीडियम चालून जाईल. हम्म?
एकेचाळीस किती?
एक्केचाळीस कसं आहे? दोनशे एक्केचाळीस. स्वतः खाली कर ना.
मी स्वतः येऊ राहिलो.
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये दिले.
हं, अडीचशे कॅट पलटी.
डायरेक्ट खाली करायची. पाण्यात तिथे जाऊन परत मग.
काहीच नाही द्या त्यांना माहिती, तुम्हाला माहिती काम चांगलं आहे. गुजरातला कसं आहे.
हा ठीक आहे, चालेल चला.
चला. येऊ.
मीडियम माल आहे ना लोकल? काय मागितलं आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयेपर्यंत मागितला. ठीक. कुठला माल आहे आपला?
गरम आवरत.
आवरत आले का आता? काहीच नंतर काही ठेवलंच नाही पावसाने.
काही काही ठेवलंच नाही आता.
अवघड परिस्थिती. चालेल चला, दोनशेपर्यंत मागितला मीडियम.
दुबई खाली व्हायचे.
Dubai quality. कुठले दादा?
मला नाही नाही आता यावं लागेल गाडी.
दहीगाव. काय मागितलं याला?
चला उतर झालं.
साडेतीनशे पर्यंत.
आता हे पक्की आहे तर तुम्ही एक रुपया कमी नाही याच्यात. वाढवायची आणि कमी करायचं आपल्या. चला उतर.
दुबई. गुवाहाटी. गुवाहाटी सेट.
गुवाहाटीमध्ये काय
ए अरे बोला गुवाहाटीवाले.
गुवाहाटी वाले आज क्या चालू है रेट?
नाही नाही, यांना कोण आहे?
एन एम के तुम्ही बोला.
काय झालेली आहे आपली?
किती झाली परिस्थिती?
माल नाही भेटू राहिली. रेट लावून पैसे नाही भेटू राहिले.
रेट लावून पैसे
पैसे लावून माल नाही भेटू राहिले.
बर ठीक.
माल नाही भेटू राहिली, अशी कंडिशन झालेली आहे आज.
ठीक आहे, माल यायला पाहिजे चांगले.
माल यायला पाहिजे चांगले, तर रेट लावता येईल हा?
रेट वाढतील का आता?
रेट वाढतील, वाढतील रेट चांगले.
पावसाने एवढे जोडले आता.
नवीन माल यायला पाहिजे चांगले.
बर.
माल आले तर पैसे.
ते पावसाने डॅमेज केलं सगळं.
माल मस्त मोठे डॅमेज केले पावसाने.
हा.
दोन तीन दिवस लागतील माल सुधारायला अजून.
क्वालिटी राहिली.
बर.
दोन तीन दिवसात असे चकाकीचे माल येतील.
हो, मंडी
दोन महिने चांगले, चार पाच दिवसात एकदम नवीन माल.
नवीन माल
झाला पाहिजे तर. नाही, पाऊस जाणार आता.
गेला आता पाऊस.
जाईल पाऊस जाईल.
आज उद्यापर्यंत वातावरण ढगाळ आहे, नंतर पाऊस जाणार.
मंडी राहील, पिंपळगाव- पिंपळगावची मंडी राहील.
थंडी पडणार.
बर.
थंडी पडले का पैसे शंभर टक्के वाढणार.
माल वाढ.
बाजार पण सुधारणार, माल पण सुधारणार.
बर बर ठीक
क्वालिटी देणार.
क्वालिटी देणार मग.
आहे, चालेल चालेल.
नाद थोडा आहे मग.
हाँ बोले, क्या आज की मंडी परिस्थिति क्या खुली आज?
अभी तो चालू नहीं है ना मंडी.
तभी लोकल क्या जाएगा?
घूम रहे हैं अभी.
लोकल क्या जाएगा आज?
लोकल ही जाएगा डेढ़ सौ दो सौ.
ये वाला मीडियम वाला ठीक है. और सुपर क्वालिटी को?
बड़े क्वालिटी को ढाई सौ तीन सौ जाएगी.
तीन सौ साढ़े तीन सौ. अभी दे रहे हैं चार सौ तक बांग्ला के पावती है.
बांग्ला वाले हैं ना.
ठीक है, और साढ़े तीन सौ तक.
उनको नहीं पकड़ते. यहाँ से पर्ची चार सौ जाते हैं, तीन सौ का.
ठीक आहे, ओके. माऊली, कुठला माल आहे आपला?
पिंपळगाव.
आवरत आले प्लॉट आता का आवरलीच?
आता पाण्यामुळे बारीक जरी पडले माल.
हा ना?
आहे अजून माग पण बा आता
पावसामुळे जाम झाले प्लॉट. ठीक आहे. व्हरायटी कोणती लावली होती आपण?
ते काय एकशे आठ काय.
एकशे आठ व्हरायटी होती. ठीक आहे.
बोलो ना, लिखो ना.
दिख गया ना, जाओ खाली.
इसमें तो कोरा है, लिख दिया क्या?
<laughs> अभी लिखेंगे ना वो.
क्या लिखेंगे बोलो? नहीं नहीं, ये दो है और हाँ.
ये अच्छी होगी ना काका?
हाँ, अच्छी.
तीन.
एक सौ एकसष्ट.
इसका इसका कुछ पकड़ेगा नहीं? नहीं नहीं, ये दोनों का वही भाव.
तीनशे.
तीनशे रुपये लोकल मीडियमला.
हो, हा, मीडियम आहे माल.
आणि याला
तो दोनशे अक्कावन्न.
दोनशे एकावन्नपर्यंत दिला नाही मग अजून?
नाही अजून.
किती अपेक्षा आहे तुमची याची आज?
तीनशे रुपये जायला पाहिजे.
आणि या
या तीनशे सव्वा तीनशे.
खाली व्हायला पाहिजे भाऊ या रेटमध्ये.
हो, खाली करंजोन.
कुठला आहे माल आपला? करंजवण. ठीक आहे. ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग होते का साधे?
नाही नाही, साधे.
कसं काय वाटली शाहू व्हरायटी यावर्षी?
शाहू आम्ही दोन गल्ल्या लावलेल्या आहे पहिल्यांदा शॅम्पल म्हणून.
हा ना, म्हणजे याच्या तुलनेत काय बदल त्याच्यामध्ये?
चांगली, काय अडचण नाही. अं, नाही काय आर्यमान आले, त्याच्यात काही बदल नाही.
फक्त रेटला बदल पडला भाऊ यावर्षी.
हा, रेट मार्केटमध्ये चालते, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
ठीक आहे.
लावली पाहिजे.
ॲव्हरेज निघेल का पण वाटतं का?
आवरेज निघेल, थोडं कमी राहील आर्यमानपेक्षा तुलनेत.
थोडं कमी आहे आर्यमानपेक्षा कमी.
हो, कमी राहील.
बरं ठीक आहे, चालेल.
हो इकडं आली पटकन.
मग सचिन शेठ काय काढले आज?
काही नाही, अजून पाहू राहिलो.
बर, ग्राफ्टिंग काय बा मागितलं आज?
हा, तीनशे रुपये पर्यंत मागितलं.
कोणता हा का का दोन्ही पण सरला?
हा सर,
ठीक आहे. तुम्ही किती सांगितले आज?
साडेतीनशे
अपेक्षा आहे तुमची.
आणि सहा आहे.
शाहू पण आहे का? शाहूला काय मागितलं?
सहा चारशे अकरा रुपये माहिती नाही झाला.
झालं का व्यवहार? बरं, तीनशेपर्यंत मागितले. व्हरायटी कोणती दादी? योगी एकशे आठ आहे. बोलो लगाव.
क्या बोलो, क्या लगाना इस टाइम तो कुछ दिमाग.
किती आहे?
कितनी जानी है भैया ये भाव?
सत्त्याण्णव सत्त्याण्णव साडेतीनशे.
साडेतीनशे काय भाव? मला असंच नाही का टोटल अडीचशे रुपये लावू का मग?
एक ही बक्कल एक ही है.
तीनशेचे पावती खाली होईल का? तीनशे पक्के अडीचशे रुपये लावायचे. हा, साठ रुपये लावू?
हॅलो.
साठ रुपये मग किती पक्के किती घेणार?
पक्क्या सत्तर रुपये,
हा, साडेतीनशे रुपये मिडियम मालाचे, मिडियम मालाचे तीनशे रुपये पक्के, साडेतीनशे रुपये.
पक्क्या सत्तर रुपये.
किती कॅरेट आहे रे?
सत्त्याण्णव.
काय लावायचं बोल, खाली करायचं.
सांगितलं साडेतीनशे.
खाली बोल गाडी.
अरे जे आहे ते मिडियम माल आहे, जे आहे ते मंडी प्रमाणे चालवायचं.
खाली करायचं काय लावू बोल.
आता इतक्या दिवस काही भात होत ना आम्ही
अरे होता ठीक आहे, मान्य आहे ना, पैसे वाढले तर उलट वाढायला पाहिजे आम्ही म्हणतो.
भाव भाव आहे तर आम्ही कुठं नाही सांगू राहील तुला. हा?
वाढले नाही असं नाही, पण ते नियमानं बसताना घ्या ना तुम्ही. जी मंडी चालेल मंडी प्रमाणे, बरोबर आहे का नाही?
आज वाढून घ्या ना.
मीडियम माला साडेतीनशे म्हणाले कसं आहे, तुम्ही मोठ्या मालाला तुम्ही घ्या ना.
चल पावणे तीनशे. हा,
तीनशेचे माल चालू आहे, सव्वा तीनशेचे माल चालू आहे, चारशेचे माल चालू आहे एक्सपोर्ट, असं नाही ना.
चाल पक्के पावणे तीनशे लावू.
चालत ये माल तीनशे रुपयांनी जाईल.
हा,
आणि लेटचा मार्केट आहे शेवट, लेटचं आणि याचं. हा, अजून मंडी भरायची.
काय लावू पक्के पक्के पुरे लावू.
खाली करायची.
खाली करायचे, खाली करायचं.
चल.
हा.
चल ना, साडेतीनशे म्हणतो ना तू, तीनशे रुपयात खाली करू. मग काय होईल शेवट?
खेडा व्हरायटी कोणती?
अरे मान.
नवीन चालू झालंय का?
हो.
काय भाव मागितला आज?
आता आम्ही तीनशे रुपये मागितले त्यांना, बघू आता.
त्यांनी किती सांगितलं?
त्यांनी अं, किती सांगितलं? दोनशे.
दोनशे पर्यंत मागू राहील. ठीक, तुमची तीनशे पर्यंतची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
पावसामुळे जास्त माल जाम झाला ना?
हो, खूप म्हणजे आता लय स्ट्रगल आहे यावर्षी.
हा ना, परवडतील का यावर्षी टमाटर?
नाही परवडत नाही, फक्त डोळ्याला दिसत आहे, डोळ्या वेगळं करायचंय फक्त, आता काम तेच आहे.
शेतातलं मार्केटमध्ये आणायचं बा फक्त एवढंच, काहीतरी होतं काही नाही पण.
हा, बस. फक्त डोळ्या आड करायचं बस.
हा बरोबर आहे. ठीक आहे, चालतं. अवघड परिस्थिती.
अवघड हो.
आवडत आली का प्लॉट? ग्राफ्टिंग आहे का साधा आहे आपला?
अं, साधा प्लॉट आहे.
साधाची.
हो, आता सुरू आहे, हा आवरत आला.
हां, या कधीच्या लागवडी होत्या नवीन मालाच्या?
अं, ही नागपंचमी, नागपंचमी नंतरच येतो, दहा दिवस.
नागपंचमीच्या लागवड. ठीक.
किती?
हे सव्वीस कॅरेट आहे, हे एकाहत्तर कॅरेट
क्या भाव?
लगाओ तीन सौ इसका, ढाई सौ.
दो सौ इक्कीस रुपये इसका, दो
हाँ, और इसका माल देखो ना, माल के हिसाब से बोलो.
एक सौ इक्यासी। माल देखा ना, माल के हिसाब से बोला भाई, देखना क्या है,
हम- हमको ऐसा नहीं कि इधर अच्छा दिखाने का और अंदर अलग, ऐसा नहीं माल है हमारा.
वही बोला ना. दो सौ इक्कीस इसका लगेगा, बोलना दो सौ इक्कीस इसका, एक सौ इक्यासी इसका.
जो है वो इधर है, ये कैरेट साइड में रखने. हाँ, इसको ढाई सौ लगाओ, इसको तीन सौ लगाओ. आप बोलो, हमने माल के हिसाब से ही बोला.
बोला
भाऊ का काहीच नाही का?
हाँ, अगर ये दिखाने वाला होता तो ये सब ऐसा दिखता भी नहीं तुमको, एक सुपर माल दिखता है, ऐसा बड़ा बड़ा माल दिखता.
हम्म.
हाँ,
बोला
ये सव्वीस है, ते इकहत्तर बोलो ना अभी.
दो सौ इक्कीस, एक सौ इक्यासी.
अरे मैं यही माल कल दो सौ इक्कीस में खाली किया, यही माल.
अरे शाम को गाली दिया होगा रात में.
हाँ,
हाँ, कम पड़ा होगा तो ले जाएगा ना, गाड़ी नहीं पूरा होगा तब तो ले ही जाएगा माल.
अरे अभी वो बात सही है, पर आप बोलो.
तीन सौ का है, देखो डेढ़ सौ का माल तीन सौ को लेना पड़ता है. जब गाड़ी नहीं पूरी होगी, दस बीस जाली कम रहेगा तो लेना पड़ता है भाई.
म-
अभी तो बाजार है ना,
बाजार है, हमने बाजार के हिसाब से ही बोला.
हाँ तो मैंने बाजार के हिसाब से ही मांगा.
हाँ, लगा लगा दो तो इससे आगे बढ़ो यार, तुम तुम्हारे बात पे आटे हो.
बोला
हे हिरे साहेब आले बा आता.
किती या
हाँ, एकाहत्तर कॅरेट आहे.
या आणि त्या काय लावायची एकाहत्तरला?
हा, सव्वीस. लावा तीनशे, लावा तीनशे.
हं, एकाहत्तर मध्ये जायचं का?
हा,
दोनशे एकाहत्तर,
व्यवस्थित लाव.
दोनशे एकाहत्तर जा लोकला बोलते बा.
हा
जा खाली करके.
दोनशे एकाहत्तर किती? सत्तर आहे ना?
हा, आणि याची सव्वीस सव्वीस.
या किती आहे?
एकशे एक्क्याऐंशी.
पक्के स्वतःवर राहिलो मी.
दोनशे लावा.
नाही होणार.
अहो आहे असंच माल
नाही होणार. अपेक्षा धरू नका, जे आहे ते घेऊन जा, पलटी मारा लोकलला.
हा आमचे मालक ते.
हा, मला राहू.
का बरं?
गाडी मालक.
हा मला नाही गेलो. जा पलटी मारा.
अहो, मी काय म्हणतो,
आम्ही इकडेच बोलून तिकडे बोलते, आम्ही आम्ही इकडेच बोलतो, तिकडे नाही बोलतो, तिकडे तीन बोलायचं.
हा?
तिकडे तीन बोलायचं.
त्याचे दोनशे लाख.
नाही होणार.
अहो, माल आहे, सव्वीसच कॅरेट आहे, सव्वीस कॅरेट किती?
अहो, सव्वीस एकशे ऐंशी आहे ना, वीस तीसचा फरक आहे ना.
राहू दे ना, तिथे जाऊन होणार.
नाही होणार, पलटी मी स्वतःवर राहिलो मी.
अहो या बाय, कमी वयातले सफेद केस झाले हो. कमी वयात झाले. मार्केटचा फक्त तीन वर्षाचा अनुभव आहे. सगळे मला म्हणते मी सोबत येतो.
मग काय?
काय होणार?
तिथे जाऊन जेवायचंच होतं का?
काहीच होणार नाही.
हा. करा.
हळूहळू मंडीत त्याची पकडून राहिली. दीडशे एकशे ऐंशी झाले.
आता आमचे माल आवरत आले हो.
दीडशे एकशे ऐंशी झाले.
हा.
उद्या दोनशे होती.
पण माल नाही राहिली, झाडालाच माल नाही राहिला.
चला.
पाला नाही म्हणजे माल नाही.
बस.
हा, हे मालामुळे ओढून आले माल सगळे.
चलायचं.
एकदम योग्य सांगितलं. लाव याचे दोनशे लाव, याचे. याचे लाव, याचे भाऊ ते शेवट शेवट काही.
ज्या करून जाऊ द्या, जा घेऊन.
ते लावायला मग नाही ना. हा माल आहे ना तो.
हा हा माल, हा सव्वीस कॅरेटचा भाग राहणार आहे.
नाही, लाल माल आहे.
अरे नऊ जाळी ना, नऊ जाळीला नऊ जाळीला तरी चांगलं लावा.
अडीचशे रुपये लाव. कमी नाही ना होणार.
गोल्टी काय चालू है गोल्टी?
गोल्डी अस्सी रुपये चालू.
और इसका क्या दिया अभी? दो सौ इक्कीस.
ओ अब तुम जाओ, पहला बोनी का बक्कल है, फोड़ खाड़ मत कराओ. मैं मैं सामने बोल रहा हूँ, सामने इक्कीस रुपए खाली होने वाला बक्कल है.
अरे दस रुपये ला वडमाळा, ज्यादा नहीं, दस रुपये बड़ा.
इकतीस.
पच्चीस पच्चीस.
पच्चीस कर दी.
अब तो दो दो कैमरे.
प्लॉट आवरत आले.
आवरत आले आता काय.
ठीक आहे. हा कुठला माल आहे?
शिरोडा.
शिरवाडी. काय मागितलं याला?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे लोकलला. अरे मान. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी आपल्याला बघायला मिळाली. सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो, जे गुवाहाटी एक्सपोर्ट दुबई क्वालिटीचे त्या त्या मालांना साडेतीनशे प्लस ते पावणे चारशे ते चारशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव आज आपल्याला पावतीचे बघायला मिळाले. तेच बाजारभाव मित्रांनो गाड्यावरती जवळपास साडेतीनशे रुपयेपर्यंत खाली होईल एक अशी आशा आहे. आणि जे मित्रांनो हे जे क्वालिटी स गुवाहाटी क्वालिटी आहे ते पण सव्वा तीनशे ते सव्वा तीनशेमध्ये खाली होतील. त्याच्यानंतर जे लोकल माल आहे त्या सुपर क्वालिटी लोकल आहे मित्रांनो, ते अडीचशे रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यानंतर जे मीडियम क्वालिटी नंतर शेवटचे कुठे ते चालू आहे सव्वाशे दीडशे रुपयापासून एकशे एकसष्ट, एकशे एकाहत्तर, एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे रुपयेपर्यंत देऊ राहिले.
मीडियम माल मित्रांनो दीडशे रुपयापासून तर दोनशे, त्याच्यापेक्षा सुपर लोकल माल दोनशे ते अडीचशे आणि त्याच्यानंतर गुवाहाटी मालचे पावणे तीनशे तीनशे रुपयेपर्यंत आपल्याला आज बघायला मिळाले. भाऊ, काय मंडी परिस्थिती आज?
मंडी आज लोकल राहील अडीचशे पावणे तीनशे.
अडीचशे पावणे तीनशे लोकल, सुपर.
सुपर माल तीनशेच्या वर राहील.
बर, काय परिस्थिती राहील इडून पुढं मार्केट?
परिस्थिती चांगली राहील, कारण एम पीला आणि युपी साईडला सगळीकडे पाऊस होईल आहे.
बर.
मग आता इकडं पंधरा वीस दिवस तर डिमांड फुल आहे आता.
वाढायला पाहिजे.
हा, इकडं पंधरा वीस दिवस फुल डिमांड राहील.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.